नमस्कार, तर आज आपण मकर sankranti विशेष मस्त कुरकुरीत अशी तिळाची chikki पाहणार आहोत. कुरकुरीत chikki होण्यासाठी गुळाचा पाक हा अगदी परफेक्ट होणं फार गरजेचं असतं. जर तुमचा पाक बिघडला तर चिक्कीसुद्धा बिघडते, चिवट होते आणि कुरकुरीत होत नाही. तर आज आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये पाक कसा चेक करायचा व कुरकुरीत अशी तिळाची chikki कशी तयार करायची ते या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला तर प्लीज आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग वेळ न वाया घालवता व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तर chikki बनवण्यासाठी इथे मी एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. तीळ हे बिना पॉलिशचे इथे मी वापरलेले आहेत. तर एक वाटी तीळ घेतलेले आहे, त्यासाठी बरोबर आपल्याला त्याच वाटीच्या प्रमाणाने एक वाटी इथे किसलेला गूळ घ्यायचा आहे. समप्रमाणात आपल्याला तीळ आणि गूळ इथे वापरायचा आहे. तर इथे मी साधाच गूळ वापरलेला आहे, चिक्कीचा वगैरे गूळ अजिबात वापरलेला नाही आहे. त्यानंतर chikki सेट करण्यासाठी इथे मी पोळपाट घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपल्याला पाक बनवण्याच्या आधीच पोळपाटाला थोडंसं तूप ग्रीस करून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस आपल्याला पाक बनवण्याच्या आधीच करून ठेवायची आहे, म्हणजे वेळेवर घाई गडबड होत नाही. तर तुम्ही ज्याला ताटाला किंवा पोळपाटावर chikki सेट करणार असाल त्याला तुम्ही अशा पद्धतीने तूप लावून घेऊ शकता. त्यानंतर लाटणं किंवा जे बेलणं म्हणतात त्यालासुद्धा आपल्याला इथे थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तूप लावून घेतल्यानंतर आता आपण याला साईडला ठेवून देऊ आणि पुढची कृती पाहू. तर इथे गॅसवर जाड बुडाची एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये घेतलेली एक वाटी तीळ आपल्याला घालायची आहे आणि ही तीळ छान खमंग अशी आपण भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर छान सतत हलवत एकसारख्या रंगावर आपल्याला ही तीळ भाजून घ्यायची आहे. तसं तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही, साधारण दोन ते तीन मिनिटातच तीळ भाजल्या जाते. तर हे पहा, इथे मी मस्त तीळ अशी भाजून घेतलेली आहे. जास्त डार्क रंगावर हिला भाजायचं नाही, नाहीतर तिची थोडीशी वेगळी टेस्ट येते. तर अशा पद्धतीने दोन ते तीन मिनिटं मी तीळ भाजून घेतलेली आहे. आता ही एका ताटामध्ये काढून घेऊ आणि हिला थंड करून घेऊ. त्यानंतर त्याच कढाईमध्ये इथे मी दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने आपल्याला बरोबर दोन चमचे इथे साजूक तूप घ्यायचं आहे. तूप हलकंसं वितळलं की त्यामध्ये आपला जो किसलेला गूळ आहे तो घालायचा आहे. गूळ घेताना तो आपल्याला शक्यतो एकदम बारीक चिरून इथे वापरायचा आहे किंवा तुम्ही किसून सुद्धा वापरू शकता, जेणेकरून तो पटकन विरघळतो. तर आता आपल्याला अगदी लो फ्लेमवर हा गूळ छान असा विरघळवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. तसं गूळ विरघळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, साधारण एक ते दोन मिनिटातच तो पूर्णपणे विरघळला जातो. त्यामुळे सुरुवातीला गूळ आपल्याला एकदम बारीक चिरून किंवा एकदम बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे, म्हणजे तो पटकन मेल्ट होतो आणि पाकसुद्धा अगदी मस्त तयार होतो. तर हे पहा, इथे साधारण एक ते दोन मिनिटातच पूर्णपणे गूळ आपल्या इथे विरघळलेला आहे. कुठेही गुळाचे खडे वगैरे राहिलेले नाहीयेत. आता आपल्याला अगदी मंद आचेवर हा पाक शिजवून घ्यायचा आहे. इथे आपण गुळाचा अगदी कडक पाक तयार करणार आहोत. चला तर मग याला शिजवून घेऊ.
तर इथे साधारण एक ते दीड मिनटं झालेलं आहेत आणि तुम्ही बघू शकता हलकसा गुळाला फेस यायला सुरुवात झालेली आहे. त्याचा कलरसुद्धा थोडासा चेंज झालेला आहे. आता ह्या स्टेजला आपण थोडासा पाक चेक करून बघणार आहोत की झालेला आहे की नाही. त्यासाठी एका प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे पाकाचे थोडे थेंब टाकायचे आहे. अशा पद्धतीने गोळी वळून बघितली तर तुम्ही बघू शकता अगदी गुळगुळीत म्हणजे जेलीसारखी याची गोळी तयार झालेली आहे आणि अगदी इझिली ती हातावर मी दाखवते त्याप्रमाणे त्याच्या तारा तुटतायत. म्हणजे इथे पाहिजे तसा अजून आपला कडक पाक तयार झालेला नाही आहे. पुन्हा आपण साधारण एक ते दोन मिनिटांसाठी याला मंद आचेवर शिजवून घेऊ. तर इथे मी पुन्हा दोन मिनिटांसाठी अगदी मंद आचेवर हा पाक शिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता त्याचा कलर अजून थोडासा डार्क झालेला आहे. आता परत एकदा आपण हा चेक करून पाहणार आहोत. त्यासाठी पाण्यामध्ये थोडेसे पाकाचे थेंब घालायचे आहेत अशा पद्धतीने आणि हाताने त्याची गोळी वळून बघायची आहे की पाक आपला कडक झालेला आहे की नाही. तर हे पहा, अगदी पटकन हा पाक इथे गोळा झालेला आहे. हातावर घेतल्यावर तो कडक लागतोय. त्याची जी पाकाची गोळी आहे ती थोडीशी कडक व्हायला पाहिजे, जास्त जेलीसारखी आपल्याला गुळगुळीत नको आहे. आणि ती गोळी पाण्यामध्ये टाकल्यानंतर टणकन असा एक आवाज येतो, तो आवाज यायला पाहिजे. तर हे पहा, पाण्यात टाकल्यानंतर त्या गोळीचा टणकन आवाज येतोय म्हणजे पाक अगदी परफेक्ट इथे तयार झालेला आहे. तर आता आपण लगेच गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि त्यानंतर यामध्ये भाजलेले तीळ घालायचे आहेत. लक्षात ठेवा, तीळ घालण्याच्या पूर्वी आपल्याला गॅसची फ्लेम ही बंद करायची आहे आणि त्यानंतरच यामध्ये तीळ घालायचे आहेत. तर तीळ घातल्यानंतर चमच्याने ती अगदी पटकन व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. ही कृती आपल्याला एकदम फास्ट करायची आहे. जर तुम्ही खूप स्लो प्रोसेस केली तर तो पाक पटकन घट्ट होतो, कारण कढई ही आपली अजूनही गरमच आहे. त्यामुळे अगदी फास्ट ही कृती आपल्याला करायची आहे. तर सर्व मिश्रण इथे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर आपण पोळपाटाला थोडंसं तूप ग्रीस करून घेतलेलं होतं, त्या पोळपाटावर आता आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे. त्यामुळे सुरुवातीला आपल्याला ह्या पोळपाटाला तूप ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून पटकन ही प्रोसेस आपल्याला करता येते. तर सर्व मिश्रण मी आता ह्या पोळपाटावर काढून घेतलेलं आहे आणि आता आपण ह्या स्पॅच्युलाच्या मदतीनेच ते मिश्रण हलकंसं पसरवून घेणार आहोत. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. मिश्रण अगदी कोमट गरम असतानाच आपल्याला ते स्पॅच्युलाच्या मदतीने किंवा चमच्याच्या मदतीने अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर बेलण्याला आपण थोडंसं तूप लावून घेतलेलं होतं. आता आपण हे हलक्या हाताने लाटून घेणार आहोत. तर इथे मी जास्त जाड किंवा जास्त पातळही chikki बनवणार नाही, अगदी मध्यम जाडीची ही chikki इथे मी ठेवणार आहे. तर गरम असतानाच आपण हे लाटून घेणार आहोत. जर हे मिश्रण थोडंसं जरी थंड झालं तर ते पाहिजे तसं व्यवस्थित लाटल्या जात नाही आणि ते कडक होतं. त्यामुळे अगदी मिश्रण गरम असतानाच आपल्याला ती chikki पटकन सेट करून घ्यायची आहे अशा पद्धतीने.
त्यानंतर इथे मी एक वाटी घेतलेली आहे, तर वाटीच्या मदतीने आपण त्याला एकदा पुन्हा व्यवस्थित असं सेट करून घेणार आहोत, म्हणजे एकसारखी अशी आपली chikki इथे तयार होते. तर मिश्रण गरम असतानाच आपण लगेच ही chikki कट करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर ती chikki कट होणार नाही, त्यामुळे मिश्रण गरम असतानाच इथे आपण कट करून घेणार आहोत. तर इथे मी पिझ्झा कटरने चौकोनी शेपमध्येच ही chikki कट करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोट्या किंवा मोठ्या आकारामध्ये ह्या चिक्क्या कट करून घेऊ शकता. हवं असेल तर तुम्ही सुरीच्या मदतीने सुद्धा ही chikki कट करून घेऊ शकता. बऱ्याच जणांना असं वाटतं की chikki परफेक्ट घरी होत नाही, पण जर गुळाचा पाक जर तुमचा अगदी परफेक्ट झाला तर chikki बनवणं अतिशय सोपं आहे, अजिबात तिला वेळ लागत नाही, झटपट बनवून तयार होते. तर आता ही chikki आपण अर्धा तासासाठी असंच थंड करायला ठेवून देऊ, म्हणजे ती व्यवस्थित सेट होईल. तर इथे मी बरोबर अर्धा ते पाऊण तास ही chikki अशीच साईडला ठेवून दिलेली होती. तुम्ही बघू शकता हाताला चिटकत वगैरे नाही आहे, पूर्ण सेट झालेली आहे. आता आपण एखाद्या उलटणीच्या मदतीने अशा पद्धतीने साईडने ती डिमोल्ड करून घेणार आहोत. हे पहा, साईडच्या कडा अगदी इझिली तिच्या निघून जातात. उलटणीच्या मदतीने किंवा तुम्ही सुरीच्या मदतीने हे डिमोल्ड करून घेऊ शकता. तर हे पहा, मस्त chikki इथे आपली निघालेली आहे. तर हे पहा, अजून एक chikki तुम्हाला इथे मी काढून दाखवते. तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी आपली chikki इथे तयार झालेली आहे, कुठेही पोळपाटाला वगैरे चिटकलेली नाहीये. हलक्याशा तिच्या साईडच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि मग ती chikki आपण डिमोल्ड करून घ्यायची आहे. तर हे पहा, तर इथे सर्व chikki इथे मी डिमोल्ड करून घेतलेली आहे, एका प्लेटमध्ये काढून घेते. तर इथे आपली मस्त कुरकुरीत अशी तिळाची chikki बनवून तयार झालेली आहे. कलर बघा अगदी सुंदर आलेला आहे. हे पहा, तुम्हाला मी ही chikki प्लेटमध्ये ठेवून दाखवते. तुम्हाला आवाजावरून अंदाज आलाच असेल की chikki किती छान कुरकुरीत तयार झालेली आहे. एक chikki तुम्हाला इथे मी तोडून दाखवते, तुम्ही आवाज बघा. हे पहा, अगदी मस्त कुरकुरीत अशी आपली chikki इथे बनवून तयार झालेली आहे, अजिबात चिकट वगैरे झालेली नाही आहे. तर तुम्ही सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स फॉलो करून अशा पद्धतीची ही chikki नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.